मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. अमेडिया एंटरप्राइजेस अंतर्गत पुण्यामध्ये कोरेगाव पार्क मधील जो काही 40 एकर जमिनीच्या भूखंडाचा श्रीखंड खाण्यासाठी अजित पवारांनी त्यांच्या मुलासाठी पदाचा दुरुपयोग केला, कायद्याचा दुरुपयोग केला. जुनी पुराणी महारत्नाची जमीन नंतर ती सरकार जमा झाली, परंतु भूखंडाचा श्रीखंड खाण्यासाठी जरी Ajit Pawar म्हणत असतील माझा या प्रकरणाशी थेट संबंध नाही, काहीही संबंध नाही, असं होऊ शकत नाही. अहो, घरातल्या लहान मुलाला साधी सायकल घ्यायची म्हणलं तरी आई वडिलांना विचारल्याशिवाय किंवा आई वडील कोणती घ्यायची काय घ्यायची ही चर्चा केल्याशिवाय सायकल घेत नाहीत. आणि मुलगा जर थोडा सज्ञान असला आणि त्याला जर एखादी दुसरी वस्तू घ्यायची असेल तर मुलगा जरी हट्ट करत असला तरी सुद्धा मुलगा आई वडिलांना विचारल्याशिवाय कुठलीही गोष्ट करत नाही. आणि ज्याचे आई वडील राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, राज्याचे अर्थमंत्री आहेत, आई सुद्धा राज्यसभेची खासदार आहे, तो मुलगा 40 एकराचा कोरेगाव पार्क मधील भूखंडाचा श्रीखंड म्हणजे ज्या अमेडिया एंटरप्राइजेस नावाची कंपनी आहे, 99% शेअर्स हे स्वतः पार्थ पवारांचे आहेत आणि 1% शेअर हा पाटील नावाच्या व्यक्तीचे आहेत. गुन्हा कुणावर दाखल झाला? कागदपत्र ज्यावेळेस पाहिले जातात, खरेदी खत पाहिलं गेलं तर डोकं काम करणार नाही. म्हणजे ज्या अजित पवारांवर खर तर 70,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप, सिंचन घोटाळ्याचा आरोप तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला होता, त्याच वेळेस ते गाडीभर ट्रकभर पुरावे देणार होते. तो सोमय्या नावाचा व्यक्ती तर दिवाळीच्या काळात म्हणला होता चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, चक्की पिसिंग. काय झालं? फक्त एक Ajit Pawar आणि त्यांची राष्ट्रवादी शरद पवारांची फोडल्यानंतर भाजप सोबत आल्यानंतर सगळे आरोप देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सुद्धा अजित पवारांवर आरोप केले होते. सगळं प्रकरण दाबलं गेलं. हे प्रकरण कसं काय दाबणार तुम्ही? नाही दाबू शकत. कारण ज्या खरेदी प्रकरणामध्ये जो काही घोटाळा झालाय, म्हणजे बारकाईनं जर या प्रकरणाकडे पाहायचं म्हणलं तर हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. हे एक प्रकरण नाही, असे पुण्यामध्ये दर दिवसाला शेकडो प्रकरण पुण्यातल्या वेगळ्या वेगळ्या रजिस्टर ऑफिसमध्ये हे डॉक्युमेंट्स मारले जातात. फार मोठं रॅकेट आहे, वकिलांचं रॅकेट आहे, अधिकाऱ्यांचं रॅकेट आहे, नेत्यांचं रॅकेट आहे, एजंटचं रॅकेट आहे. या चैनला तोडणार कोण? 2-4 अधिकाऱ्यांवर कारवाई करून उपयोग नाही. सगळे सब रजिस्ट्रार ऑफिसांची जर चौकशी झाली तर या प्रकरणामधून फार मोठा जमीन घोटाळा महाराष्ट्रासमोर येऊ शकतो आणि तो सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादानं होतोय हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो मी हा व्हिडिओ घेऊन आपल्या समोर आलेलो आहे. Santosh Shinde ऑफिशियल या रोखठोक, निर्भीड आणि हक्काच्या जनसामान्यांच्या, बहुजनांच्या, शेतकरी, कष्टकरी, कामगारांच्या, तुमच्या माझ्या हक्काचा आवाज म्हणून आपल्या या चॅनलवरून मी नेहमी भूमिका मांडत असतो. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या प्रकरणासंबंधी तुमची भूमिका फार महत्वाची आहे, म्हणून या व्हिडिओला लाईक करताना कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या जवळच्या मित्रपरिवाराला तुमच्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, भूखंडाचा श्रीखंड हा अजित पवारांना खायचा होता, मुलाला पुढं करून त्याला सेटल करायचं होतं. अहो, एका मुलाने जमीन घोटाळा केला, दुसरा मुलगा याच अजित पवारांचा टँगो पंच नावाची देशी दारूची कंपनी यांचीच आहे. आज ग्रामीण भागामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, गोरगरिबांच्या घरामध्ये दारू पिऊन लिव्हर फुटेपर्यंत जी माणसं मरतात त्या दारूच्या कंपनीचा मालक सुद्धा जे Ajit Pawar म्हणजे दादांचा सक्का धाकटा मुलगा आहे आणि थोरल्या मुलाचा प्रताप मी आपल्या समोर मांडणार आहे. या डॉक्युमेंटमध्ये सगळ्यात महत्वाचा घोटाळा काय असेल, 1955च्या अगोदर किंवा त्यावेळेस ज्यांचा ताबा होता त्याच्यानंतर ही जमीन जी कोरेगाव पार्क मधल्या प्राईम लोकेशनला आहे ती वतनाची जमीन म्हणून ओळखली जात होती किंवा जात आहे सुद्धा. त्याच्यावर चर्चा बऱ्याच होतात, परंतु कागदपत्रावर बोललं पाहिजे. कागद काय सांगतात? होय, महारवतनाची जमीन होती, परंतु ती नंतर शासन जमा झाली. 1955 मध्ये ही सरकार जमा झालेली जमीन, याचा अर्थ सरकार जमा झाल्यानंतर कुळाचा हक्क संपला आणि या सगळ्या मंडळीला नंतर जे काही सरकारकडून त्यांना मानधन अपेक्षित होतं किंवा जे काही सुरू केलं ते नंतर आज तागायत ते मानधन सुरूच आहे. 1988 मध्ये बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया या कंपनीला महाराष्ट्र सरकारने ही संपूर्ण जमीन अर्थात 50 वर्षाच्या भाडे करारावर ही जमीन त्या बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया या कंपनीला दिली. म्हणजे आज 2025 सुरू आहे, 2038 पर्यंत ही जमीन त्या बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया या कंपनीला भाडे तत्वावर दिलेली आहे. म्हणजे या जमिनीचा मूळ मालक कोण? तर राज्य सरकार. मग हे सगळं राज्य सरकारच्या अखत्यारीत असताना सुद्धा पार्थ पवारांना कशी काय जमीन दिली गेली? अमेडिया एंटरप्राइजेस नावाची पार्थ पवारांची कंपनी, जिचं भाग भांडवल किती आहे? 1 लाख रुपयाचं. 99% शेअर्स कुणाचे आहेत? पार्थ पवारांचे. दोनच पार्टनर आहेत, एक मालक आहेत या कंपनीचे Parth Pawar ज्यांच्याकडे 99% शेअर आहेत आणि दुसरा पाटील ज्याच्याकडे 1% शेअर आहे. गुन्हा दाखल झाला पुण्यामध्ये. हे सगळं खरेदी खत बोगस केलंय याच्यानंतर, परंतु अजूनही संबंधित अधिकाऱ्यांना आणि पार्थ पवारांवर गुन्हा दाखल नाही. तहसीलदार येवले यांची जी निलंबनाची कारवाई सांगतात ती या प्रकरणातली नाही, ते प्रकरण भलतच आहे, त्याचा आणि याचा काडीचाही काही संबंध नाही. याचा अर्थ या भूखंडाचा श्रीखंड खाण्यासाठी दादांनी कशी व्यूहरचना रचली. आता माननीय मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेवर त्या ठिकाणी महाराष्ट्राचं लक्ष आहे. संशयास्पद भूमिका घेऊन अजित पवारांना पार्थ पवारांना वाचवायचंय, देवेंद्र फडणवीसांना अजित पवारांना वाचवायचंय आणि महायुती सरकारला सरकारची गेलेली भ्रष्टाचारी अब्रू वाचवायची आहे. आणि हे महाराष्ट्रात घडलंय, परंतु हे अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने घडलंय, वेगळं सांगायची गरज नाही. ज्या वेळेस हे डॉक्युमेंट खरेदी खत आपल्या समोर आलेलं आहे, याच्यात 5 गोष्टी इतक्या भयानक आहेत ज्याच्यावरून तुमचं डोकं काम करणार नाही. त्या 5 गोष्टी काय आहेत हे सुद्धा समजून घेऊया. मुळात कोरेगाव पार्क कुठल्या तालुक्यात येतं तुम्ही इथं पाहताय, परंतु त्याला तालुका मुळशी दिला गेलेला आहे. कोरेगाव पार्क मुळशी तालुक्यात येत नाही, परंतु दस्त तिथं नोंदवला गेलेला किंवा कारभार ह्या लोकांनी तशा पद्धतीने केला. पुणे शहरामध्ये किंवा कुठेही तुम्ही दस्त करू शकता, म्हणून या दस्ताची मुळशी जे लावून ठेवलेलं आहे, घेतलेलं आहे, हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. दुसरा महत्वाचा, हेक्टर 18 सांगतात आणि 40 एकर जमीन सांगतात. म्हणजे जर इतकी मोठी प्राईम लोकेशनची जमीन असेल तर मग याच्यावर शासनाला भरणा किती करावा लागेल? सगळ्यात मोठं, जर 40 एकर जमीन असेल ती कोरेगाव पार्क मधली, याची मूळ किंमत आहे 1800 कोटी रुपये. किती? 1800 कोटी, 1800 कोटी रुपये. पार्थ पवाराच्या कंपनीला जी शासनाकडे जमीन आहे आणि ज्या लोकांना पुढे करून ही जमीन विकली गेलेली आहे, ही कशा पद्धतीने आहे याचा जर विचार केला तर प्रकरण फार भयानक आहे, हे पण समजून घ्या. कारण हे साधी गोष्ट नाही, लपवण्यासारखी गोष्ट नाही. आणि कोरेगाव पार्क मधल्या प्राईम लोकेशनची ही 40 एकर जमीन अजित पवारांनी स्वतःच्या मुलाला ज्या पद्धतीनं मिळवून दिली, अजित पवारांनी कितीही नाकानी कांदे सोलले असं होणार नाही. मी मगाशी उदाहरण दिलं, तुमच्या मुलाला एखादी वस्तू घ्यायची असेल तर मुलगा आईवडिलांना विचारतो किंवा आईवडील मुलाला विचारतात. कुटुंबाच्या सहमतीशिवाय साधी मुलाला सायकल घेतली जात नाही, साधा मोबाईल घेऊन दिला जात नाही, आवडी निवडी असतात. इथं तर पुण्यातल्या कोरेगाव पार्क मध्ये प्राईम लोकेशनला जर 40 एकर जमीन असेल आणि तिचं बाजार मूल्य आत्ताच 1800 कोटी रुपये असेल तर पार्थ पवारांच्या अमेडिया एंटरप्राइजेस या कंपनीला अवघ्या 300 कोटी रुपयामध्ये ही जमीन त्या ठिकाणी दिली गेली, त्याचं खरेदी खत केलं गेलं. 28 ते 30 दिवसामध्ये हा सगळा कारभार उरकून टाकला, त्याच्यामध्ये सगळ्यांचं सेटिंग लावलं आणि 300 कोटीचं डॉक्युमेंट्स किती शासनाला स्टॅम्प ड्युटी भरावे लागणार? 21 कोटी रुपये, 21 करोड. किती रुपये भरले पार्थ पवारांनी? 500 रुपयाचा स्टॅम्प. अरे लाजा वाटू द्या महाराष्ट्रातल्या जनतेला किंवा कुणाला जर खरेदी खत करायचं असेल, एक छदाम सोडत नाही, उलट टक्केवारी मागतात हे अधिकारी लोक. ह्या सगळ्यांचं फार मोठं रॅकेट आहे आणि हे रॅकेट जर उद्ध्वस्त करायचं असेल, बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. कागद बोलतात, कागद सांगतात की यांनी याच्यामध्ये निव्वळ शुद्ध घोटाळाच केलेला आहे. घोटाळ्याशिवाय हे प्रकरण होऊ शकत नाही. 1800 कोटी रुपयाची जमीन 300 कोटीलाच फक्त खरेदी केली. कोण आहे हे? इतकं कवडी मोल भावानी. आणि शासनाचे 21 कोटी रुपये कुणी माफ केले?
सब रजिस्ट्रारची हिंमत आहे का तेवढे हे करायची? सब रजिस्ट्रार सारखे 10 सब रजिस्ट्रार जरी त्याच्यात बुडवले तरी त्यांचं वार्षिक किंवा संपूर्ण सेवा काळातली ती रक्कम चेस करू शकणार नाही. बरोबर आहे की नाही? पगारी ह्यांच्या. मग इतकं माफ करण्याचं धारिष्ट सब रजिस्ट्रारनी कसं काय दाखवलं? हा एक सब रजिस्ट्रार निलंबित करून उपयोग नाही. ज्यांच्या सोबत हा सगळा प्रकार सब रजिस्ट्रारने ज्याच्या आशीर्वादाने हे केलं ते सगळे सस्पेंड झाले. खरं तर या सब रजिस्ट्रारची नार्को टेस्ट झाली पाहिजे, त्याशिवाय यांच्या शब्दातली वळवळ रेकॉर्ड होणार नाही आणि बाहेर येणार नाही. सगळ्यात महत्वाची दुसरी गोष्ट, 500 रुपयाच्या स्टॅम्पवर ही जर जमीन खरेदी केली असेल हे दुर्दैव आहे. खरेदी खत कसं काय झालं? अहो मला एखादं साधा फ्लॅट, दुकान, घर किंवा काही घ्यायचं असेल, अहो इतकं वसुली करतात की कल्पना करणार नाही. याच्यात अजून एक महत्वाची गोष्ट, याच्यात वयच दाखवलेलं नाही. खरेदी खत असं असतं का हो? वय हाईड केलं जातं का? शून्य वय लिहिलं जातं का? जेंडर, हा खरेदी करणारा व्यक्ती स्त्री आहे की पुरुष आहे, दोन्ही पण नाही लिहिलं. मी जे 5 गोष्टी सांगत होतो ना त्याच्यातलं मी सांगतोय. आणि सगळ्यात महत्वाचं, जेंडर पुरुषांनी घेतली, वय तर लिहिलंच नाही, स्त्री लिहिलंय. स्त्री कोण स्त्री आहे, काय चाललंय, असं डॉक्युमेंट असतं का? अडाण्यासारखं जर खरेदी खत केलं गेलं असेल, हे सगळं संशयास्पद आहे. आणि दुसऱ्याला मात्र नियमांच्या गोष्टी ही सगळी भामटी लोक सांगतात, हे फार संशयास्पद आहे. याच्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा, याच्यात अजित पवारांचा थेट संबंध स्वतः ते जरी म्हणत असले नाही तरी असं होत नाही. इथं पार्थ पवारांना वाचवण्यासाठी गुन्हा दाखल कुणावर झाला? एक स्त्री आहे, एक पुरुष आहे, जे या खरेदी खतामध्ये त्यांची नोंद आहे. तिसरा व्यक्ती पार्थ पवाराचा पार्टनर आहे. म्हणजे 3 व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला. ती एक मारवाडीबाई, एक पाटील नावाचा व्यक्ती. मग पार्थ पवारांवर का गुन्हा दाखल झाला नाही? का वाचवलं गेलं? एखाद्या कंपनीचा एक नंबरचा प्रोप्रायटर, डायरेक्टर, मालक याला बाजूला सरकून 2 नंबरच्या व्यक्तीला का आरोपी केलं? 1 नंबरच्या आरोपीवर गुन्हा का दाखल नाही? हा मुद्दा आहे ना.
आणि मग हे जर पार्थ पवारांना वाचवण्यासाठी होत असेल, म्हणजे पदाचा इतका गैरवापर, मग अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे. सगळ्या सब रजिस्ट्रारची पुण्यातल्या उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आणि मागच्या 2-5 वर्षामध्ये जेवढे काही खरेदी खत मारले गेलेले आहेत त्याची जर चौकशी केली तर फार मोठं घबाड मिळू शकतं. आणि याचे पुरावे मी Santosh Shinde संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून लवकरच महाराष्ट्रासमोर मांडल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. गोळा करेल, वेळ लागेल, परंतु यांना सुट्टी देणार नाही. त्याचं कारण सुद्धा असं आहे, याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार आहे. कुठे आहेत अजित पवारांचे प्रदेशाध्यक्ष? कुठे आहेत अजित पवारांच्या राष्ट्रीय कार्यकारिणीतली लोक? कुठे आहेत पवारांचे सगळे आमदार, मंत्री, खासदार, अंधभक्त, चेले चपाटे? या विषयावर एक चकार शब्द बोलत नाहीत. अजित पवारांनी एवढा मोठा घोटाळा केला आणि ह्यांच्या लोकांना स्वप्न पडतात दादा राज्याचे भावी मुख्यमंत्री, महाराष्ट्र लुटून खायला, महाराष्ट्राचा सत्यानाश करायला. दादा व्यक्तिगत चांगले असतील किंवा कुणाशी बरं बोलत असतील मला माहित नाही, मी आयुष्यात कधी भेटलेलो नाही, परंतु मला एक गोष्ट कळती, जर भ्रष्टाचार विरोधी पार्टीच्या लोकांनी केला असेल, विरोधी पक्षाच्या लोकांनी केला असेल, त्याचे वाभाडे काढणारे आज कुठल्या कोपऱ्यात थोबाड घालून बसले, मूग गिळून बसले, आज ते सत्ताधारी पोपट का महाराष्ट्रासमोर येऊन बोलत नाहीत हा मला पडलेला प्रश्न आहे. बोलायला पाहिजे. अजित पवारांच्या भ्रष्टाचाराबद्दल इतर लोक का बोलत नाहीत हा संशोधनाचा आणि संशयास्पद मुद्दा आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि हे सगळं महाराष्ट्रात घडलंय मित्रांनो. हे डॉक्युमेंट्स तर खोटं आहेच, हे असे प्रकार महाराष्ट्रात होतातच, केलेच जात आहेत, घोटाळे होतातच, परंतु हे करायच्या पाठीमाग ही फार मोठं रॅकेट आहे. सरकार म्हणून सरकारमधले महसूल विभागाचे दुय्यम निबंधक अर्थात निबंधक सुद्धा, त्यांचे एजंट्स आणि सब रजिस्ट्रारच्या ऑफिसच्या बाहेरचे सगळे चेले चपाटे, हे सगळी माणसं जर अशा पद्धतीनं खोटे डॉक्युमेंट्स मारत असतील तर सगळ्या सब रजिस्ट्रार ऑफिसची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. त्याशिवाय महाराष्ट्रातली इतर सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये होणारे हजारो करोडो रुपयांचे भ्रष्टाचार हे दाबले जातील, ती महाराष्ट्रासमोर आले पाहिजेत. आणि या विषयासंदर्भात सखोल चौकशी होण्यासाठी तुमच्या माझ्यासारखी माणसं ही याच्यावर त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. नुसता तहसीलदार याला जबाबदार नाही, तहसीलदार जबाबदार आहेच, परंतु बाकीची मंडळी सुद्धा अशाच पद्धतीने घोटाळेबाज जर असतील तर यांना यांच्याच पद्धतीने धडा शिकवावा लागेल. आणि हे प्रकरण गंभीर आहे. महाराष्ट्रात 21 कोटी रुपये एखाद्या खरेदी खतामध्ये जर माफ होत असतील तर मग हे माफ करणारे हात कुणाचे आहेत, ऑर्डर कुणाचे आहेत, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. फार मोठं भयानक प्रकरण आहे. Ajit Pawar आता not reachable जातील, अजित पवारांचा फोन लागणार नाही, मग Parth Pawar महाराष्ट्रासमोर येणार नाही आणि चौकशी तिथंच थांबेल, सरकार बुडबुडे करतील. खरं तर त्या जी 24 तासच्या सुतार साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे की भ्रष्टाचारासारखा महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांचा एवढा मोठा त्यांनी घोटाळा बाहेर काढला, हा जनतेसमोर आलेला आहे. आता याच्यातून कुणालाही सुट्टी नाही, हे फक्त लक्षात घेतलं पाहिजे. बाबा हो, सर्वसामान्यकडून वसुली करतात. मी आतापर्यंत अजित पवारांचं शेतकऱ्यासंदर्भातल्या वक्तव्यावर याच्यासाठी बोललो नाही. दुसऱ्याला नाकानी कांदे सोलायचे शहाणपण हे शिकवतात. ज्या वेळेस यांच्या खालचा अंधार आता लोकांना दिसायला लागला, घोटाळा लोकांना दिसायला लागला, शेतकऱ्याला म्हणतात कर्ज घेता फेडा ना, मग फुकटच तुम्हाला पाहिजे, फुकट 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 म्हणून सरकारकडे फक्त लक्ष देऊन आहेत, कर्ज काढता मौज मजा करता असं त्यांना म्हणायचं होतं. सगळे शेतकरी फुकटेत असं त्यांना म्हणायचं होतं. दुसऱ्याला सल्ला देतात कर्ज भरा म्हणून. अजित पवारांनी आता स्वतःच्या पोरांनी एवढा घोटाळा केलाय, तुमचे पैसे मलिदा खायला तुम्हाला जमतंय, वाचवायला जमतंय. 1800 कोटी रुपयाची जमीन 300 कोटी भावाने घेणार, हे सगळं संशयास्पद आहे, हे गंभीर आहे. आणि या सगळ्या प्रकरणाच्या विरोधात मी आता ऍक्शन मोडवर आलेलो आहे. आणि हे सगळे प्रकरण अशी सगळ्या सब रजिस्ट्रारची बाहेर काढल्याशिवाय हा संभाजी ब्रिगेडचा मावळा Santosh Shinde शांत बसणार नाही, एवढंच या माध्यमातून सांगतो. धन्यवाद. जय शिवराय.